हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांनी विचारले स्किन केअरबद्दल किंवा स्किन हेल्थबद्दल आणि आहाराबद्दल थोडंसं बोला ना मॅडम म्हणून. प्रत्येकाला वाटते आपलं स्किन चांगलं असावं, का म्हणजे आपलं स्किन अगदी तजेलदार छान असलं की आपलं वय कमी दिसते, बरोबर? कधी कधी काही लोकांना आपल्याला वाटते असतील चाळीशीचे, पण त्यांचं वय विचारलं की म्हणतात साठ वर्ष. कधी कधी तुम्हाला वाटते ते चाळीशीचे, पण ॲक्च्युअली त्यांचं वय आहे तीस. म्हणजे हे कशामुळे होते? हे बरेच वेळेला आपले स्किन, त्वचा हे मेन कारण आहे. मग आपण त्वचेसाठी काय करायचं? आज आता आपण बघतो कितीतरी लोक कितीतरी क्रीम लावतात आणि काय साबण अमुक तमुक, मार्केट भरपूर भरलेला आहे आणि आपण त्या गोष्टी खरेदी करतो, वापरतो, पण त्याचं काही आपल्याला रिझल्ट दिसत नाही. मग आपले आरोग्य ग्रंथात काय लिहिलेलं आहे ह्याच्याबद्दल थोडंसं मी अभ्यास केला आणि मग म्हटलं नंतर करूया. त्यामुळे बरेच दिवस झाला होता हा व्हिडिओ ते विचारून, पण माझा पूर्ण अभ्यास झाल्याशिवाय मी कसं बोलू ना, म्हणून जरा उशीर झाला, एक्सक्यूज मी. पहिला आपलं स्किन ह्याला दोन टाईपनं तुम्ही बघू शकता. एक म्हणजे क्रोनॉलॉजिकल एजप्रमाणे, म्हणजे तुमचं आहे तो वय, आणि बायोलॉजिकल एज, आणि एक तिसरा आहे सायकोलॉजिकल एज. आता हे एजबद्दल मी पूर्वी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघितला असाल. आता कित्येक वेळेला काय होते, आपले आहारावर अवलंबून आपलं स्किन आपण व्यवस्थित ठेवून घेऊ शकतो. आज आहार म्हणजे मी तुम्हाला आपले घरात असणारा इझिली अवेलेबल रोज आपण किचनमध्ये आणणाऱ्या वस्तूंबद्दल बोलणार आहे.
अगदी आणि सिम्पल लँग्वेजमधनं बोलणार आहे. आपल्याला विटॅमिन्स माहीत आहेत, आपल्याला ए, डी, ई आणि सी हे विटॅमिन्स गरजेचे आहेत. का म्हणजे रिजनरेशनसाठी हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि इवन आपला लाईफ ड्युरेशन हे सगळ्यासाठी आपले ला हे विटॅमिन्स गरजेचे आहेत. तर मग आपल्याला हे विटॅमिन्स कुठून मिळतात? आपल्या आहारातनं मिळतात. ते ताई तुम्ही आता स्किनबद्दल आपण बोलणार आहोत म्हटल्यावर बघितलं असाल, काही लोकांचं स्किन काय असते, ऑइली स्किन असते, मग पिंपल सुटतात. काही लोकांचं ड्राय स्किन असते. पण आपल्याला कसलं स्किन पाहिजे? बॅलेन्स्ड, म्हणजे थोडंफार ऑइल पण एकदम ड्राय पण नको असं. आता ह्याच्याशिवाय इवन प्रोबायोटिक्स आपले पोटात असतात, त्यांचं पण खूप मोठं काम आहे आपलं स्किन व्यवस्थित ठेवणेबद्दल. का म्हणजे आपल्याला माहीत आहे हे बायोटिक्स आपले रक्ताला, आपले पोटाचं सगळं व्यवस्थित ठेवतात, त्यामुळे इन्फेक्शन वगैरे होत नाही आपल्याला. हे प्रोबायोटिक्स खूप मदत करतात आणि ह्याला पण सगळ्याला उत्तम आपण आहार द्यायला पाहिजे. ते आपण आहारात रोज काय घ्यायला पाहिजे, अगदी सोपं सांगणार आहे मी, आपण सगळे फॉलो करू शकतो. पहिलं, भरपूर पाण्याचं सेवन, पाणी भरपूर प्या, हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि पुढचं व्हेजिटेबल्स भरपूर खायला पाहिजे, सीड्स, हे सगळं झालं. आता तुम्ही म्हणाला हो साधे लँग्वेजमध्ये सांगा ना मॅडम, आम्ही काय खाऊ आणि काय नाही. हो हो सांगणार आहे तुम्हाला, तिकडेच येणार आहे, त्यामुळे मी हे सगळं जास्त वाढवणार नाही. आपण काय रोज सेवन करायला पाहिजे ह्याच्याबद्दल बोलणार आहे. पहिलं टोमॅटो.
डेली शक्यतो टोमॅटो खावा. का म्हणजे हे असणारे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराला व्हायचे डॅमेजमधनं आपल्याला कमी करतात, हे डॅमेज कमी करतात. हे टोमॅटो खावा तुम्ही. आणि त्याच्याशिवाय टोमॅटोचं पाणीसुद्धा चेहऱ्याला लावलं की चांगलं म्हणतात. तुम्हाला आवडत असलं तर लावा. हे काय मी मला माहीत असलेलं सांगते. अप्लाय करायचं नाही करायचं हे it depends to us. आणि दुसरा महत्त्वाचं व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं आहे. आता व्हिटॅमिन सी आपल्याला मिळायला आपण काय करायला पाहिजे, काय काय खायला पाहिजे? आवळा आणि सिट्रस फ्रूट्स म्हणजे ऑरेंज असेल, पेरू असेल, लिंबू असेल. आवळा तरी आपण रोज खाऊ शकतो. पाहिजे ते आवळ्याचं लोणचं करा, बारीक चिरा, त्याला जरा काळं मीठ घाला, जरासं तिखट घाला, रोज एक एक चमचा जेवणात घ्या, खूप चांगलं. किंवा तुम्हाला रोज आवळा खायला आवडत असलं तरी खावा. आणि हल्ली तरी आपल्याला माहीत आहे, आमच्याकडे तरी आवळे बाराही महिने मिळतात, मुंबईला मिळत नाही असं काही नाही आहे. हां, त्यामुळे हे आपल्याला मिळते. आणि ऑरेंज, लिंबू, आपले जेवणात लिंबू, वरण भात, लिंबू, तूप, मीठ आपण माहीत आहे छोटे मुलांना देतो. आणि म्हणून आपले पूर्वजसुद्धा हे सगळं वापरत होते जे आपल्याला गरज होती म्हणून. आणि ऑरेंज ऑरेंज म्हणजे संत्र आपण खातो, त्याची साल तुम्ही टाकू नका, ती वाळवा, त्याचं छान बारीक पावडर करा आणि तो पावडर तुम्ही पाण्यात भिजवून चेहऱ्याला लावा. एक पंधरा वीस मिनटं झाल्यावर म्हणजे वाळल्यावर चेहरा स्वच्छ पाण्यानं धुवून टाका, फरक दिसेल तुम्हाला. किंवा ज्यूस बनवणार असला तरी ते ज्यूसमध्ये जराशी हळद घालायची. हळदसुद्धा महत्त्वाची. आपण लहान मुलांना हळद दूध देतो, त्यामुळे हळद खूप महत्त्वाची आहे आपले रोजचे जेवणात. म्हणून एस्पेशली आपले किचनमध्ये असणाऱ्या सगळ्या वस्तू आपल्या शरीराला चांगल्या आहेत बघा. कॅरेट हे व्हिटॅमिन ए आणि ई मिळते. आणि त्यामुळे शक्यतो रोज जेवणात एक कॅरेट आपण खावं. सीड्ससुद्धा खूप महत्त्वाचं, ब्या त्या पंपकिन सीड्स असतील, इवन का इवन फणसाची बीसुद्धा उपयोगी आहे. तुम्हाला तसं खाता म्हणजे बरं वाटत नसलं तर तुम्ही त्याचं ज्यूस करू शकता आणि ह्याच्यामुळे का नाही आपलं पोट साफ होते. नट्स, बदाम, काजू कुठल्याही प्रकारचे बदाम तरी खूप चांगला आहे. रोज चार बदाम रात्री भिजत टाका पाण्यात, सकाळी उठल्यावर त्याचं बाहेरचं कोटिंग काढा आणि ते बदाम खावा, खूप चांगलं. हेत व्हिटॅमिन ई मिळते आपल्याला. पालेभाज्या, पालेभाज्यात मिनरल्स, आयर्न आणि ह्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढते. हिमोग्लोबिन वाढणं खूप महत्त्वाचं आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे भरपूर पालेभाजी पण खावी. रोजचे जेवणात पालेभाजी असावीच. हवं ते भाकरी पोळी कमी खावा, पण पालेभाज्या जास्त खाव्या. ह्याच्यामुळे आपलं पोट पण साफ होते आणि पोट साफ झालं का नाही नॅचरली आपलं स्किन छान राहते. त्यामुळे आपण आहारात हे सगळं आपण रोज वापरण्यासारख्या गोष्टी आहेत, ह्या वापराव्या म्हणजे आपलं कुटुंबसुद्धा सुखी छान राहते. Have a good day.